श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण आहे किंवा आमची कामं पूर्ण होत नाहीत, असं काम पूर्णत्वाला जाणार म्हटलं की ते काम अडतंय, मध्येच विघ्न येतात, मुलांची लग्न जुळत नाहीयेत किंवा लग्न जरी जमलेलं असलं तरी काही ना काहीतरी अडचणी निर्माण होत आहेत. त्याचबरोबर संतती प्राप्ती होत नाहीये, भरपूर अडचणी येत आहेत किंवा मग पितृदोष आहे. आम्ही जे काही काम करायला जातोय त्यामध्ये आम्हाला सतत अपयश येते, आम्ही कितीही कष्ट करू त्याचा आम्हाला काहीच फळ मिळत नाही, पण आम्ही सेवा तर सर्व करतोय. बघा, अशा अनेक जण असतात की ते भरपूर देवांची सेवा करतात, नित्यनियमाने देवपूजा करणे किंवा उपास तपास करणे हे सर्व असतं, पण बघा तरी देखील यश हाती लागत नाही, सगळ्या कामांमध्ये अपयश मिळत असतं. तर याच्या मागे मुख्य कारण असू शकतं की आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. लक्षात घ्या, आपली कुलदेवता कोणती आहे, कुलदेव कोणते आहे हे आपल्याला जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 मंगळवारचा कुलदेवीसाठी एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही त्यांना शेअर करा, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. बघा, आता मी सांगितलं की आपली कुलदेवता कोणती हे माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्ही माहीत करून घ्या. बघा, कुलदेवतेचा वार जो असतो तो मंगळवार किंवा मग शुक्रवार असू शकतो. तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे हे तुम्ही माहीत करून घ्या. नाहीतर तुम्ही समजा तुम्हाला कुलदेवी माहीत नाही तर तुम्ही मंगळवारी हा उपाय करू शकता. बघा, कुलदेवीचं स्मरण करणं, तुम्हाला ती माहीत आहे तर कुलदेवीच्या दर्शनाला वर्षातून एकदा जाणं, तिचा मानसन्मान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तिची ओटी भरणं, घरातील ज्या कर्त्या स्त्रिया आहेत त्यांनी तिथे जाऊन मुख्य त्या ठिकाणी जाऊन कुलदेवीची ओटी भरून तिचा मानसन्मान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या सगळ्या गोष्टीचे पालन करत असाल तर तुमच्या घरामध्ये कुठल्याच अडचणी येत नाहीत किंवा अडचणी संकट येणार असतील तर ती टाळली जातात. कुलदेवी आपलं रक्षण करत असते, त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान हा वर्षातून एकदा तरी तिथे जाऊन करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जात जा कुलदेवीला, पण शक्य नाही आहे, थोडंसं लांब आहे ते ठिकाण, तर तुम्ही वर्षातून एकदा तरी जात चला, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करणं देखील महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच जणांना कुलदेवी कोणती आहे आपली हे माहीत नसतं, तर मग तुम्ही एक नामजप करू शकता, तो म्हणजे ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे. हा जरी तुम्ही नामजप करत चला, 108 वेळा हा नामजप करायचा आहे. नाही जमलं तर 11 वेळा नामजप हा करायचा आहे. आता आपल्या 11 मंगळवारचा उपाय मी तुम्हाला सांगते. बघा, तुम्ही संकल्पयुक्त जर हा 11 मंगळवारचा उपाय केला तर तुमच्या मनातील कुठलीही इच्छा पूर्ण होते किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी जर तुम्ही ही इच्छा मागत असाल तर 11 मंगळवारमध्ये ही इच्छा नक्कीच पूर्ण होते. जर घरातील कोणाचं लग्न जुळत नाहीये तर त्यांच्यासाठी आई वडिलांनी कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर एखादं काम आहे, प्रॉपर्टीचं खूप मोठं काम आहे, ते पूर्णत्वाला जात नाहीये, मध्ये चढतंय, तर त्यासाठी तुम्ही करू शकता. किंवा एखादी तुमची इच्छा आहे मनामध्ये तर ती काही केल्या पूर्ण होत नाही, तुम्हाला नोकरी लागत नाहीये, तुम्हाला संतती प्राप्ती होत नाहीये किंवा अजून कुठलंही कारण असेल, तुमच्या मनासारखं काही घडत नाहीये, तर तुम्ही अवश्य हा 11 मंगळवारचा उपाय करून बघा. कुलदेवीचा हा उपाय आहे. कुलदेवीचा आशीर्वाद ज्या घरावरती असतो त्या घरामध्ये कधीच काही वाईट होत नाही. नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरावर असतो आणि एक प्रकारचं संरक्षण कवच जे असतं ते आपल्या कुलदेवीचं आपल्या घराभोवती असतं. त्यामुळे बघा, कुलदेवीची सेवा करायला कधीच विसरायचं नाही. आता बघू 11 मंगळवारचा उपाय कसा करायचा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. शक्यतो घरातील ज्या स्त्रिया आहेत, जी करती स्त्री आहे, तिने जर हा केला तर खूपच उत्तम. जर शक्य नसेल तर घरातले जे पुरुष आहेत त्यांनी देखील हा उपाय करू शकतात. संकल्पयुक्त तुम्ही जर 11 मंगळवार हा उपाय केला तर नक्कीच कुठलीही इच्छा पूर्ण होणार तुमची आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी भरभराट येणार. म्हणजे इतका हा प्रभावी उपाय आहे. आता बघूया कसा उपाय करायचा. यासाठी आपल्याला कुलदेवीचा एखादा टाक किंवा कुलदेवीची मूर्ती किंवा मग फोटो लागणार आहे. त्यापैकी तुम्ही एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असलं पाहिजे. तुमची जी कुठली कुलदेवी आहे तिचा फोटो, टाक किंवा मूर्ती तुम्ही देवघरामध्ये पूजायची आहे. पूजत नसाल तुम्ही तर असं तुम्हाला हे मूर्ती, टाक किंवा फोटो तुम्ही आणू शकता. त्यानंतर काय करायचं बघा, मंगळवारी तुम्हाला पहिल्या मंगळवारी सांगायचं आहे देवीला. संकल्प करणे म्हणजे सांगणे की मी 11 मंगळवार करत आहे, हे माझं कारण आहे, ती लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण होऊ देत, आमच्या घरावरती आलेले संकट दूर होऊ देत. जर काही अडचण येत असतील तर तुम्ही तसं सांगू शकता आणि माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येऊ दे आणि जी काही इच्छा असेल ती तुम्ही तिथे सांगायची आहे आणि उपाय करायला सुरुवात करायची आहे. जर रोजची देवपूजा जी आहे ती आपण आटपून घ्यायची आहे. त्यानंतर कुलदेवीची मूर्ती जी आहे ती घ्यायची आहे किंवा फोटो किंवा टाक जो आहे तो तामणामध्ये घ्यायचा आहे. आता हा उपाय करत असताना तुम्हाला मंगळवारी उपवास करायचा आहे का, तर तुम्ही मग उपवास मंगळवारी नाही केला तरी चालेल किंवा जर तुमची इच्छा असेल तर कुलदेवीसाठी उपवास करायचा तर तुम्ही मंगळवारचा उपवास देखील करू शकता. उपाय करताना आपल्याला शक्यतो तुपाचा दिवा लावायचा आहे, नसेल तर तेलाचा लावू शकता.
आता मूर्ती घेतल्यानंतर तामणामध्ये मूर्तीवरती आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे, पुन्हा दुधाचा करायचा आहे किंवा पंचामृत तुम्ही केलेलं असेल तर पंचामृताचा करा, नंतर पुन्हा पाण्याचा करा, असा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जिथे तुम्ही मूर्ती ठेवत आहात देवघरामध्ये तिथेच ठेवायची आहे. आणि बघा, मूर्ती कोरडी करून घ्यायची. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला 5 बोटांनी आपल्याला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. घरातलं जे कुंकू असतं ते घ्या किंवा कुंकुमार्चनसाठी जे कुंकू मिळतं ते तुम्ही आणू शकता. तर 5 बोटात घ्यायचं आहे आणि कुलदेवीचा जो जप आहे तो करायचा आहे. तो ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा तुम्हाला जप करायचा आहे. शक्य असेल तर 108 वेळा करा, शक्य नसेल तुम्हाला वेळ नाही आहे पण सेवा मात्र करायची आहे तर तुम्ही 11 वेळा करा. म्हणजे 11 वेळा 5 बोटांमध्ये कुंकू घ्यायचं, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ते कुंकू सोडायचं. मूर्ती असू द्या, टाक असू द्या किंवा फोटो असू द्या, त्यावरती हे करायचं. त्यानंतर काय करायचं, हे जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे एका डबीमध्ये साठवून ठेवा आणि ते तुम्ही रोज लावायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना लावू शकता, तुम्ही स्वतः लावू शकता, फक्त बाहेर कोणाला हळदी कुंकवासाठी ते देऊ नका, तुम्ही स्वतः वापरायचं. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना बाहेर पडताना तुम्ही वापरू शकता. नंतर काय करायचं, जिथे तुम्ही ठेवताय मूर्ती तिथेच ठेवायचं. मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं, धूप दीप लावायचा आहे, खडी साखरेचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवीला, कुलदेवीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे पानाचा विडा. पानाचा विडा आपल्याला 11 मंगळवार आपल्या कुलदेवीच्या मूर्तीला, फोटोला किंवा टाकाला अर्पण करायचा आहे. तर बघा, हा विडा कसा करायचा, तर बाहेर जो मिळतो विडा आयता विकत तो आणू नका. तर तुम्ही पानं विकत आणायची, त्या पानामध्ये आपल्याला खडीसाखर किंवा मग तुम्ही गुलकंद ठेवू शकता. त्याचबरोबर 2 लवंगा ठेवायच्या आहेत, 2 वेलची ठेवायची आहे, थोडी बडीशेप ठेवायची आहे आणि त्याचबरोबर या पानाला थोडासा चुना लावायचा आहे, कात ठेवायचा आहे आणि सुपारी आपल्याला थोडीशी त्यावरती ठेवायची आहे. आता बघा, हा उपाय करायचा आहे, त्यामुळे आपल्याला जे साहित्य आहे का चुना, बडीशेप, सुपारी हे तुम्ही साहित्य जे आहे ते तयार करून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला दर मंगळवारी अगदी हा उपाय करायला सोपा जाईल. म्हणजे कात, चुना, जी बडीशेप आहे ती तुम्ही विकत आणायची आहे, त्या उपायासाठी जी सुपारी आहे ती तुम्ही करून ठेवा. आणि दर मंगळवारी अशा पद्धतीने ताजी पानं आणून त्याला आपल्याला कात चुना लावून थोडीशी बडीशेप किंवा मग गुलकंद, साखर, 2 वेलची, 2 लवंगा अशा ठेवायच्या आहेत. जेवढं साहित्य सांगितलं आहे तेवढं ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने एका लवंगेने हा विडा जो आहे तो आपल्याला असा पॅक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या मूर्तीसमोर हा विडा ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर अजून एक दुसरी वस्तू ती म्हणजे गजरा किंवा वेणी तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. बघा, या 2 वस्तू आपल्याला 11 मंगळवार आपल्या कुलदेवीच्या मूर्तीला अर्पण करायच्या आहेत. आपल्याला हा उपाय जो आहे तो 11 मंगळवार करायचा आहे आणि अशा पद्धतीने पानाचा विडा आणि एक गजरा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे.
आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. तर तुम्ही हा 11 मंगळवार हा जेव्हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपल्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे खूप चांगला फरक पडत आहे आणि बरीचशी कामं ही मार्गी लागत आहे. तुम्ही स्वतः फरक तो बघू शकाल आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला स्वतःचा मार्ग मिळतील. असा हा प्रभावी उपाय आहे. आता त्या विड्याचं काय करायचं तर तो विडा तुम्ही 2 ते 3 तास ठेवा मूर्तीसमोर, मंगळवारी किंवा दिवसभर ठेवा आणि रात्री 8:30-9 वाजता तो पानाचा विडा तुम्ही खाऊ शकता. पण हा आपल्याला बाहेर कोणालाही खायला द्यायचा नाही. आपल्या घरामध्येच तो घरातल्या कोणत्याही सदस्यांनी तो खाल्ला तरीही चालेल. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात, समजा एखाद्याचं लग्न जुळण्यासाठी किंवा नोकरीसाठी, मुलांसाठी, मुलीसाठी तुम्ही करताय तर त्या व्यक्तीलाच तुम्ही हा विडा खायला देऊ शकता. तर असा हा 11 मंगळवार उपाय तुम्ही नक्की करून बघा. ही कुलदेवीची सेवा तुम्ही नक्की करा, बघा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात फरक अनुभवायला मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.